शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करण्यासाठी विराट मोर्चा. औरंगजेबाच्या कबरीवरील निधी बंद करा, कबरीचे उदात्तीकरण थांबवा, जिल्हा प्रशासनास निवेदन. नामविस्तार न झाल्यास राज्यभर आंदोलनाचा इशारा. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा व्हावा या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती आणि हिंदू राष्ट्र समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून सुरू झालेला मोर्चा लक्ष्मीपुरी विनर्स कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचला. मोर्चात सहभागी झालेल्या सुमारे दहा हजार हिंदूंनी एकमुखाने नामविस्ताराची मागणी केली. मोर्चानंतर जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनात विद्यापीठाच्या नामविस्तारासोबतच क्रूर औरंगजेबाच्या कबरीचे उदात्तीकरण तात्काळ थांबवावे, कबरीला दिला जाणारा सरकारी निधी बंद करावा आणि कबरच हटवावी अशीही मागणी करण्यात आली. मोर्चात विविध आध्यात्मिक, सामाजिक, व्यापारी संघटना, पक्ष तसेच तरुण मंडळांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. मोर्चानंतर झालेल्या सभेत तेलंगणातील आमदार टी राजासिंह यांनी नामविस्ताराच्या विरोधात असलेल्या पुरोगामी गटांना हिंदूंच्या संघटित शक्तीने प्रत्युत्तर देण्याचा निर्धार व्यक्त केला. अजूनही विशाळगडावर असलेली अतिक्रमणे सरकारने हटवावीत, अन्यथा मावळेही हटवतील असा इशाराही त्यांनी दिला. अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत नामविस्तार न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा हिंदू राष्ट्र समन्वयक समितीचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी दिला. यावेळी सनातन संस्थेचे अभय वर्तक म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये शिवरायांचा विचार रुजत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील. छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा पाटील, भाजप महिला आघाडीच्या रूपाराणी निकम, किसान मोर्चा उपाध्यक्ष जयसिंहराव शिंदे सरकार, शिवसेनेचे सत्यजित कदम यांच्यासह वीर शिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद, सरदार मालुसरे यांचे वंशज कुणाल मालुसरे आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज यांनीही मनोगत व्यक्त केली. मोर्चात सातारा, सांगली, बेळगावसह कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो युवक सहभागी झाले होते. ढोल, ताशा, मर्दानी खेळ, शिवकालीन युद्ध पथक आणि महिलांचे रणरागिणी पथकांनी मोर्चाला विशेष रंगत आणली होती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.